नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभेचे कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत भाजपचे अकलूज शहराध्यक्ष महादेवराव कावळे व भाजपचे माळशिरस तालुका संघटक डॉक्टर निलेश ननवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत विमानाने tirupati balaji दर्शनाची सोय खास महिलांसाठी करण्यात आली होती. याचा लाभ गोरगरीब व दुसऱ्यांच्या शेतात मोलमजुरी करणाऱ्या अनेक महिलांनी घेतला. अशा महिलांची विमानवारी पहिल्यांदाच झाली होती. balaji darshan करून आल्यानंतर या सर्व महिला अकलूजचे ग्रामदैवत shri aklai devi मंदिरात जमल्या होत्या. भाजपचे अकलूज शहराध्यक्ष महादेवराव कावळे आणि मित्रपरिवार यांनी muslim समाज बांधवांच्या एकशे एकावन्न महिलांना ajmer व बौद्ध समाजाच्या एकशे एकावन्न महिलांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जिथे दीक्षा घेतली त्या nagapurला नेण्याचा संकल्प केला आहे आणि लवकरच पाचशे एक महिलांना पुन्हा मोफत विमानाने tirupati balajiला नेण्याचे आयोजन करण्यात येणार आहे. तरी महादेवराव कावळे, भाजपा अकलूज शहराध्यक्ष, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस त्र्याऐंशी बेचाळीस बत्तीस. डॉक्टर निलेश ननवरे, संघटक भाजपा माळशिरस तालुका, सत्त्याण्णव सहासष्ट चारशे नव्याण्णव शंभर यांच्याशी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर सर्व जाती धर्मातील महिलांना संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर मोफत विमानाने tirupati balaji darshan करून आल्यानंतर महिलांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते पाहूयात.
भाजपचे शहराध्यक्ष महादेवजी साहेब कवळे यांनी जे कार्य केलं त्याला मी पहिल्यांदा सलाम देते, कारण अकलूजमधील पहिले असे व्यक्ती आहेत की त्यांनी विमानातून महिलांना जे स्वप्न नव्हतं किंवा स्वप्नात नाही अशा गोष्टी जे करून दाखवल्या, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
कुठे गेलता
विमानानं बालाजीला.
विमानात? तुमचं वय किती आजी?
सत्तर असं.
सत्तरच्या पुढं आहे. बरे, विमानानं गेला. बरे, ह्याच्या पूर्वी बालाजीला गेलता कधी?
नाही नाही, पहिल्यांदाच
पहिल्यांदा गेला, ते बी विमानातच.
विमानात गेलो.
बर, कसं वाटलं खरं?
छान वाटलं, छान वाटलं.
कुणा बरोबर गेलता खरं?
काय अण्णा गेलो होतो.
त्यांच्या संग. बर बर बर, त्यांनी तुम्हाला नेलं.
नेलं आम्हाला.
आता त्यांना काय तर आशीर्वाद देताय का नाही? काय देताय आशीर्वाद?
आम्हाला नेले हे
देताय ना? ओके, ठीक आहे.
हे आमचे लक्ष्मी नारायण आहेत. बालाजीवरून आम्हाला कुणी सुद्धा नेलं नाही आणि त्यांनी आमची इच्छा पुरी केली. मग आमची इच्छा होती की त्यांचा सत्कार करायचा. एवढं खूप आनंद झाला. आमचा आनंद हा गगनात मावत नाही. त्यांचा इथं दर्शन घेऊ वाटायला लागले. बालाजीच आहेत आमचे ते.
सहकार्य केले आम्हाला, चांगलं झालं. आम्हाला नेलं, आम्हाला धरून आणलं, आमचं सगळं स्वागत त्यांनी केलं नेल्यापासून. धन्यवाद. होय, भागीतरा महादेव आडागळे.
बरं, ही कसं पहिल्यांदाच गेलता का विमान?
हा, पहिल्यांदाच गेलतो. छान
छान झाला प्रवास, छान नेलं, छान आणलं, चांगली सुविधा.
आणलं.
बरं, तुम्ही काय करता?
हा?
काय करता तुम्ही?
मंजुरी.
काय करता तुम्ही?
मंजुरी करतो पण.
बरं, पहिलं दुसऱ्याच्या रानात का?
हो.
मग त्यावेळेस कसं वाटायचं खरं?
काही बघायचं असं नसतं, पण आता बसून आला, आनंद झाला, छान झाला.
मी जयश्री मिसाळ, अकलूज. भारतीय जनता पार्टीचे आपले शहर अध्यक्ष माधुभाऊ कवळे यांनी विमान प्रवासांची ट्रिप इतकी छान म्हणजे त्याचं नियोजन करून इथून अकलाईपासून आपल्या नियोजन करून सगळ्या महिलांना, सगळे आले का गेले का व्यवस्थित सगळ्या महिला बसून इथून जे आमची ट्रिप बालाजीपर्यंत तिरुप चेन्नईला गेले, चेन्नईनंतर तिथून सगळे आम्ही म्हणजे विमानाचा प्रवास केला. कधी न करणाऱ्या महिलांचं ते स्वप्न पूर्ण झाले. भाऊंनी सगळ्यांना कसे बसले तिकिटापासून काढण्यापासून ते विमानापर्यंत बसण्यापर्यंत, बसल्यानंतर उतरण्यापर्यंत इतकी काटेकोरपणे सगळे कार्यकर्ते त्यांच्या टीमचे सर्वजण आणि भाऊ स्वतः प्रत्यक्ष प्रत्येक सीटवर चेक करत होते की प्रत्येक महिला आपली बसली का. आणि ह्या का आपल्या ह्या टीममध्ये वयोवृद्ध महिला पण खूप होत्या, जेणेकरून त्यांची काळजी सगळ्यात खूप चांगली घेतली त्या महिलांची. आज त्यांचं एज इतकं झालेलं आहे आणि त्या महिला नेणं म्हणजे किती अवघड आहे. इतक्या म्हाताऱ्या बायका बायका होत्या आपल्या टीममध्ये, त्यांना सगळ्यांना सांभाळून घेतलं सगळ्या कार्यकर्त्यांनी, भाऊंनी पण. आणि तिथं गेल्यानंतर पण आमचे गेल्या गेल्या उतरल्या उतरल्या आमचे सर्वांची जेवणाची नाश्त्याची सोय, आंघोळीची सोय इतकी उत्तम केली की आम्ही आमचं घर, मुलं, नवरा पूर्ण सगळं विसरलेलं आहे की आता सुद्धा आम्हाला असं वाटतं की आम्हाला घरी जायला नको, अजून भाऊने आम्हाला कुठेतरी ट्रिपला न्यावं असं सगळ्या महिलांना वाटते. आणि विना आणि ही सगळी सेवा विनामूल्य, आमचा एकही रुपया खर्च झालेला नाही. आणि ह्यांचा आदर्श सगळ्या कार्यकर्त्यांनी घ्यावा. प्रत्येक गावातल्या महिलांचे हे स्वप्न असतं की आपण कुठेतरी विमानात बसावं आणि कुणाला नको आहे विमानात बसायला, प्रत्येकाला वाटतं, गरीबातल्या गरीब महिलेला तर वाटतं आपण विमानात कधीतरी बसावं. त्यांचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करावं. भाऊंचा माझा आदर्श सगळ्यांनी घ्यावा, एवढे दोन शब्द बोलते मी. धन्यवाद.
धन्यवाद.
ज्योती गणेश सोनगडे. अं, ह्या भाऊंमुळेच मी आज विमानानं प्रवास केलाय आणि म्हणजे सांगेन तेवढं कमीच आहे ह्यांच्याबद्दल. आम्हाला इथून जे नेलं का नाही तिथपर्यंत म्हणजे एक रुपया असा खर्च झालेला नाहीये. त्यांनी पाण्याची, जेवणाची सगळी सोय व्यवस्थित केलेली आहे आणि आज जे आम्ही आनंद जे घेतलाय तो ह्या भाऊंमुळेच घेतलेला आहे. तर त्यां- त्यांच्या सगळ्या कुटुंबांना आमचं आमच्या सगळ्या महिलांतर्फे आशीर्वाद आणि त्यांना आमचे जे दर्शन हे झाले सगळं त्यांना त्यांनाच लाभो.
ठीक आहे.
माझं नाव कोमल सोनतापे. तर आम्ही विमानाच्या प्रवासाने तिसरी वेळ ही माझी जाण्याची, तर खूप छान वाटलं जा. आणि आमचं असं म्हणणं होतं की विमानाने गेल्यामुळं खूप छान वाटलं. आणि मी यांना म्हणजे माझे वडीलच मानते. आज ह्यांच्यामुळं आज आम्हाला विमानात जायला भेटलं, तर खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या महिलांच्याकडून आज मी यांचा सत्कार करू इच्छिते. तर सगळ्या महिलांकडून मी आज ह्यांचा सत्कार करते की यांनी परत असंच यावं आणि परत आम्हाला न्यावं, हीच इच्छा. आणखी भाजप अध्यक्ष कार्यकर्ते असल्यामुळे आम्हाला आज ही संधी मिळाली, तर धन्यवाद.
नाव सांगा.
तजीला शिवाजी लोंढे.
बर, कुठे गेलता?
याला बालाजीला.
कशाने गेलता?
विमानानं.
बर.
विमानानं गेलो, आमच्या आयुष्यात कधी झालं नव्हतं ते झालं. आणि महादा महादांनी आम्हाला दाखवलं, त्यांनी आमची सोय बी चांगली केली, सगळं चांगलं आणलं नेलं, त्यांनी पदारणी केलं, एक रुपया खर्च नसताना आमचा. आणि महादांनाचं यासाठी माझं एकच म्हणणं आहे, कुणी नाही केलं महादांनानी केलं.
अरे वा वा. बरं आजी आहे का लोंढेताई, तुम्हाला सांगा, तुम्ही आता एवढ्या दिवसात विमानात बसला नाही, असं विमान डोक्यावर जाताना कधी स्वप्न पाहिलं होतं?
हो, हो, आम्ही बघायचो नुसतं, आणि काय नुसतं मान दुखुस्तावर वरनं बघायचो, कधी स्वप्नात नाही विचार केला.
हा, हा,
आणि होईल म्हणून पण आम्हाला नाही का आलं, पण हे महादांनी केलं.
धन्यवाद.
नाव राजूबाई लक्ष्मण वाघमारे, समतानगरला राहते, यांच्या शेजारी.
बर,
आणि मी कधी विमानात बसले नाही, मला फार आनंद झाला. mahadev kavaleंनी ट्रिप काढली की फारच मला आनंद झाला. आमचं सुखसोयी ह्यांच्या लेकरा बाळाला ह्यांना लागावं, आम्ही ह्यांच्या पाठीशी उभा आहे. ह्यांनी कुठं बी काढू द्या ट्रिप, आम्ही न्यायला तयार.
धन्यवाद.
ही मी आभारी आहे ह्यांची.
रुपाली संतोष गानबोटे.
हा,
महादेव नानांनी राखी पौर्णिमेचं गिफ्ट दिलंय. विमानात बसवलं म्हणजे राखी पौर्णिमेचं गिफ्ट दिलंय. आमच्या घरचे सगळे म्हणतात सासरच्या आणि माहेरच्या खानदानात मी पहिल्यांदा विमानात बसली.
अरे वा.
आणि व्यवस्था तर एवढी छान केली, घरच्यांची तर आठवण आलीच नाही. खाणं पिणं सुद्धा चांगलं केलं, काळजी चांगली घेतली.
एक
माझ्यासोबत दोन आज्या होत्या वयस्कर, सत्तर ऐंशी वयाच्या, त्यांची सुद्धा काळजी चांगली घेतली.
एक एक देणार.
आम्ही सगळे समाधानी आहे. धन्यवाद.
मी संगीता mahadev kavale कावळे.
तुम्ही ऐका, तुमच्या सगळ्या पतीला भाऊ म्हणते ते, आज तुम्ही त्यांच्या पत्नी आहे, तुमच्या पतीकडे बघून कसं वाटतंय खरं तुम्हाला?
हो, बरोबर आहे. हो, माझ्या पतीकड बघून मला खूप खूप अभिमान वाटतंय. अजून त्यांच्यासोबत जी आहेत त्यांना सपोर्ट करणारे त्यांचा खूप खूप आभार आहे. त्यांचा सपोर्ट आहे त्यामुळे त्यांनी आम्ही त्यांच्या मागे आहे, त्यांनी आमच्या मागे आहे. हा, आम्हाला खूप त्यांचा आभार आहे त्या मुलांचा.
बऱ्याच समाजामध्ये बघितले जाते की यशस्वी पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्री असते, तसं तुमचं त्यांच्या पाठीमागं पाठबळ
स्त्री असते. खूप खंबीरपणे आहे.
आता बऱ्याचशा बायका दुसऱ्यांच्या काय करे समाजकार्य केलं की तुम्हाला का करायचं आहे, जाऊ दे असं तसं असं म्हणते त्या, मग तुमची भावना काय कर?
काहीही नाही, कारण की माझ्या महादेव मिस्टरांना ही पहिल्यापासून करण्याचा आनंदच आहे. पहिल्यापासून मी बघत आली, ही त्यांना आवडच आहे. आणि आम्ही किती जरी सांगितले तरी ते स्वतः सुद्धा ऐकणार नाही, ती कार्य करतच राहणार आहे तिथून पुढे सुद्धा. मला त्याबद्दल खूप खूप आनंद आहे.
धन्यवाद.
त्या भाच्याने आम्हाला नेलं विमानाने, आमची इच्छा पूर्ण केली, आमची हवस आमच्या भाच्यापासून खूप झाली. एवढंच पाहिजे.
तुमचं नाव?
शालन सोनू.
ठीक आहे.
मी शुभांगी सुगावकर.
तुम्ही पहिल्यांदा गेलता का त्याच्या पूर्वी?
मी आयुष्यात पहिल्या दोनच विमानात प्रवास केला. कधी असं स्वप्नात पण वाटलं नाही की मी आकाशात उडू शकते आणि विमानानं जाऊ शकते. लहान होती त्यावेळेस फक्त घरावरून गेले की मी फक्त बाहेर येऊन बघायचे, विमान विमान करायचे. पण आज एवढा आपला देश सोडून बाहेर, महाराष्ट्र सोडून बाहेरच्या देशात गेली ती फक्त माझ्या ह्या भावांमुळं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते की जे आमच्या स्वप्नात पण वाटलं नव्हतं की आयुष्यात असं वाटलंच नव्हतं की कधी आम्ही विमानानं प्रवास करीन. पण ह्या भाऊंचं जेवढी तारीफ करत तेवढे माझ्यासाठी तर कमीच आहे. सख्खा भाऊ पण एवढा करणार नाही एवढं ह्या भाऊनी एवढं केलंय आमच्यासाठी. मी ह्यांच्यासाठी एवढाच आशीर्वाद देईन की भाऊ तुम्ही पुढं व्हा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे.
आजी, तुमचं नाव काय?
सिंधुबाई नारायण लोंढे.
बर, तुमचं वय किती आहे आता?
माझं वय सत्तर.
सत्तर वर्ष. कधी विमानात बसला होता का?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच बसला? बर, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
बर, काय आता तुम्ही विमानात बसल्यानंतर कसं वाटत होतं खरं?
हा, काय नाही, चांगलं वाटलं.
बर, आता तुम्ही त्या विमानातनं प्रवास करून बालाजीनं आलाय, ज्यांनी नेलं, कोणी नेलं तर माहिती आहे का?
हा हा, महादेव भाऊने
महादाभाऊंनी नेलं. मग तुम्ही महादाभाऊला काय आशीर्वाद देताय?
चांगला आशीर्वाद.
सुमन मोरे. महादेव भाऊने आम्हाला नेलं, ह्याचा लय आनंद आम्हाला वाटतोय. आम्ही पहिल्यांदाच गेलोय बघा विमानात आणि बालाजीचं दर्शन घेऊन आलोय. लय भारी,
पण मोरेताई, विमानात बसल्यावर ना खरं कसं वाटतंय हो?
लय आनंद वाटला, भारी. खाली बघायला दिसायला लय भारी वाटत होतं, लय आनंद घेतलाय. महादेव भाऊनी लय चांगलं केलं.
आपण पाहिलं की हे टीम मध्ये बऱ्यापैकी पुरुष मंडळी सक्रिय होते, पण आपण एक पाहिलं की एक महिला भगिनी आहे, ह्या दिदीनं सुद्धा खऱ्या अर्थानं चांगलं काम केलंय. आपलं नाव?
माझं नाव तेजस्विनी गायकवाड.
तर आता हे विमानाने तुम्ही गेलता, या बऱ्यापैकी महिलाच होत्या बरोबर, आणि तुम्ही महिलांचं प्रतिनिधित्व करत होता. विमान प्रवासात कसा अनुभव आला, काय खरं?
खूप छान वाटलं. अ, सगळ्यांना हँडल केलं, पण कुणी काय त्रास दिला नाही. विमान प्रवास करताना खूप छान वाटलं. तिथून पण पुढचा प्रवास खूप छान झाला. दर्शन तर अगदी व्यवस्थित झालं, पूर्ण झालं. येताना पण व्यवस्थित नानांनी आणलं. सगळ्यांना कशाचीच कमी पडू दिली नाही. जेवणासहित पाण्यासहित नानांनी सगळी व्यवस्था केली ती. राहायची खायची सोय पूर्ण व्यवस्था केली ती. तिथं फिरण्याची सुद्धा आमची सोय नानांनी केली ती. आणि दर्शन इतकं छान झालं की खूप छान झालं. आणि इथंपर्यंत अकलूजपर्यंत व्यवस्थित पोहोचवलं, त्याबद्दल नानाचे धन्यवाद.
बरं, तुम्ही आता एक महिला म्हणून काय वाटतं ह्या ट्रिप बद्दल, खरं सांगा तुम्ही आता.
महिला म्हणून खरंच छान वाटतंय, कारण सगळे इथं मुलं म्हणजे हे होतात. आता मी महिला म्हणून सगळ्यांना घेऊन जाणं किंवा महिलांना सगळं हे करणं असं जमलं नसतं, पण नानांमुळं ते घडलं आणि अ, सगळं व्यवस्थित. महिलांना एकही त्रास झाला नाही. मै- प्रत्येक महिलेची प्रत्येक काळजी घेतली गेली आणि सगळी सोय झाली.
धन्यवाद. नाव काय?
वैशाली संजय गायकवाड.
बर बर काय म्हणताय तुम्ही ह्या ट्रिप बद्दल?
ट्रिप इतकी सुंदर झाली की आमच्याच्याने कधी झालीच नसती. विमानात बसणं आम्हाला कधी शक्य नव्हतं. ही माधवभाऊनी आम्हाला केलं स आणि सगळी सोय झाली.
हां,
आमची जेवणाची सगळी सोय झाली. इथून नेण्यापासून इथून इथं आणण्यापर्यंत सगळा प्रवास एकदम छान झालाय आमचा.
ठीक आहे. नाव सांगा.
मी विद्या तुषार लोंढे, राहणार अकलूज. महादेव भाऊ यांचे खूप आभार मानते आणि त्याचबरोबर त्यांच्या टीमचेही. त्यांनी खूप चांगली कामगिरी केली त्याबद्दल. आणि सामान्य, अगदी सामान्यातल्या सामान्य स्त्रीला आज फक्त स्वप्न होतं तिचं विमानात बसायचं, ते हे साक्षात पूर्ण झालेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.